सुके, नाश्त्याला काय केलंय ग?
हा, अजून काय केलेलं नाही.
मग उघडून काय बोलते? सरळ विचारलं सरळ सांग नाही केलं.
मग काल गेले गपचूप वॉटर पार्कला निघून आणि आता मला विचारते उकडू नको.
वॉटर पार्कचा नाश्त्याच काय संबंध?
मी कामाला का तुझ्या इथं हाताखाली?
म्हणजे
मला न सांगता निघून गेली, मला नेला पण नाही.
अगं गाडीत जागा नव्हती आणि म्हणलं तुझी झोप मोड होईल म्हणून तुला उठवलं.
पण मला यायचं होतं ना, न्यायचं होतं ना.
मग तसं म्हणायचं. त्या बाया म्हणल्या नको घेऊ, मग बोकंडी देऊ का पळत तुला?
तू मला म्हणले का? मला म्हणले का असं असं प्लॅनिंग झालंय, येते का तू?
काय नाही, काय संबंध म्हणायचा? मळ्यातल्या बायकांचं माझ्या जावा भावांचं झालं, नंदेला कशाला नेऊ घेऊ मळ्याला काय?
हा, नंदा नंदाला फक्त कामाला ठेवली इथं, कर स्वयंपाक आणि कर नाश्ता.
तू जाते फिरायला तेव्हा मी तुला म्हणते का मला मला काय नेलं, मी वाद घालते का?
कधी कधी गेले तुला सोडून ते सांग.
तू जातच नाही कुठं, ते महत्वाचा प्रश्न आहे, हाय का नाही? ते तू मला नको सांगू.
हा
आणि तुला विचारून जायला तू काय माझा नवरा नाही, ननंदे ना नंदेसारखी राहा. तुला काय गरज आहे मी विचारायचं जाऊ का येऊ का?
हा, ठीक आहे. मग मी माझ्या भावासाठी करीन काय करायचं, तुम्हाला विचारायचं नाही, आजपासून नाश्त्याचं बोलायचं नाही.
काय बाई विनाकारण किरकिर घालते तू. तुझ्यामुळे ना घरात शांती नावाचा प्रकारच नाही राहिलेला.
हा
किती सरळ तोंडाने माणसाने विचारलं होतं अगोदर, पण आता मी काल नव्हते ना, मग माझ्या नवऱ्याचे पोटभर कान भरले असतात.
हा,
भावाला बरोबर एकाच दोन सांगितलं असेल, तुझी बायको अशी तुझी बायको तशी.
मी आणि माझा भाऊ बघून घेऊ, कळलं का?
बघून कळलं मला. काल वावरात गेला नाही ना तो, दिवसभर तू त्याचे कानच भरले असणार. मला सांगितलं आईने काल तो घरी आला नाही म्हणून.
हा, मी सांगितलंच होतो नको जाऊ म्हणून, बोलायचं मला. काय करायचं तुला?
ए गप बाई गप, तू आहे ना तुझ्या किरकिरीने ना शपथ माझं आहे ना आता डोकं गरम व्हायला लागलं. काल वॉटर पार्कला जाऊन तशी पण स्किन लय ड्राय झाली. जाऊन आहे ना मस्त आईस थेरपी घेते. तुझी भुनभुन ऐकण्यापेक्षा ना तिथं गार झालेलं बरं मला.
नाटक सुचतात ना आता.
यांची भांडणं चालत नाही का? चलू दे आता, कवर चालणार आहे. तसे लय एकी करून राहतात. आज मला कुठेतरी एक चान्स मिळालेला आहे, यांचा कार्यक्रम करत असतो मी आता. बरोबर आहे, आगीत तेल होती तो म्हणजे भांडा सौख्य भरेल. आता कशी मज्जा येणार आहे ना तुमची, तुमच्या आता बघा. ए पोरींनो, मी आलो बरं का जरा पोराला शाळेतून घेऊन. हो, ऍक्शन.
सुके, ए सुके, तू काय केलं का?
काय झालं दुखायला मला? आणि
लिंबू पिळलं माझ्या पाण्यात.
मी कशाला पिळ पिळू त्याच्यात लिंबू?
अगं मग घरात आहे ना मला त्रास द्यायची सवय फक्त तुलाच आहे. कशाला उलटे कुठे करत असती का नको ते?
हे बघ, मी काय कुठाने केलेलं नाही. आली तर आली बाहेर ना, माझ्या रुबाब करते माझ्या घरात येऊन.
तुझ्या घरात येऊन म्हणजे का तुझ्या बापाचं घर आहे का माझ्या नवऱ्याचं घर आहे लागली सांगायला?
हे बघ, माझ्या बापाचं आहे हाती घर, कळलं का?
ते तुझ्या बापाचं.
हा,
तू लिंबू पिळायचं काय कारण आहे का? तू माझ्या हटकून वाटत जाती का?
मी लिंबू पिळायला नाहीये, कळलं का?
अगं तू आहे ना नंदाची जात ना तुझी माझ्या संसारात आग लावली लावली, ह्याच्यात लिंबू पिळू होतो माझ्या तोंडाची सुद्धा आग करून ठेवली तू.
हे बघ, मी केलेलं नाहीये.
मग तू नाही केलं मग कुणी केलं?
हा,
कुणाला एवढी मस्ती आहे घरात? आपण दोघे सोडून कुणी आहे तरी का सकाळपासून घरात? लागली तुम्हाला शहाणपणा शिकवायला तुझा.
तू का वाटत जाते का माझ्या हातून? देखत नाही तुला माझं चांगलं झालेलं? सगळं माझ्या वाटुळ्यावर टाकलेली.
नाही देखत. हा, जे ना ते आरोप करायचा मध्ये फक्त तुला लागली सांगायला.
नाही देखत ना, तूच केलेलं तेच ना. नाही जमत आहे, तूच केलेलं आहे माझं वाटोळं, तूच केलेलं आहे.
हा,
काय गरज होती तुला लिंबू पिळायची का? हा, नाही पिळलं, नाही पिळलं काय
मी गेलो पिळायला नाहीये, कळलं का? आणि येऊ हे बघ, मला न्यायचं नव्हतं, हे हे करत नव्हती तू. हा, वॉटर पार्कला नाही तर नाही नेलं.
ते ना.
हा, आणि आता इथं माझ्या नसले तर आरोप करते.
ऐक ना, तिथं न्यायला पण आहे ना एक क्वालिटी लागते, कळलं ना?
हा
आपलं आहे का ना वागायचं माणसात अक्कल ना बोलायची अक्कल आहे का अक्कल? तुझा भाऊ तरी तुला कुठं नेतो का? लागली माझा भाऊ बघायला.
हा, तू नका सांगू, तूच बाबर होती ना माझ्या भावाला, म्हणून हे होतंय सगळं. हा, आणि घे ना, हे बघ ना, घे घे जरा, घे घे.
काही बरोबर
इथं हे केलं, आता इथं हे कर ना. हा,
तुला अक्कल नावाचा प्रकार आहे का गं काही?
घे ना, चांगलं होईन. फुटलं ना तोंड, घे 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 घे.
चांगलं चांगलं काय होईल? चांगलं काय?
हा,
कुठे गेली आता? हा, कशाला कशाला लपवती? कुठे गेली तू? कुठे गेली आता?
घे घे, मी नाही इथं, जा.
मी ना असल्या नंदा आहे ना, असल्यापेक्षा ना नसलेल्या बऱ्या. अरे बाबा.
काय भांडण ते, याला काय भांडण म्हणते काय? आईला आता कशी मजा आहे, बघू काय होते. आ.